नमस्कार, आज 17 जून संध्याकाळचे 6:15 वाजून गेलेत. बघूया आज रात्री कुठे पाऊस होईल. त्यासोबतच 18 जून रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे या संदर्भातची माहिती. तत्पूर्वी आपण 25 एप्रिलला मान्सूनमधील संपूर्ण तारखा दिलेल्या आहेत, त्या बघण्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याचे लिंक देत आहोत. मान्सून संदर्भाची स्थिती जर आपण बघितली तर मान्सूनने फारशी काही प्रगती केलेली नाही आहे, त्या जागेवर मान्सून या ठिकाणी सध्या आहे. आणि त्यानंतर जर आपण कालचा पाऊस जर बघितला तर खास करून मराठवाड्यामध्ये चांगल्यापैकी काल रात्री पाऊस पडलेला आहे. खास करून परभणी या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील 80 मिलीमीटर इतका मुसळधार पाऊस झालेला आहे. या व्यतिरिक्त याच्या आसपास देखील काहीसा जोरदार पाऊस या ठिकाणी बरसलेला आहे. यानंतर दक्षिणेकडील विदर्भामध्ये देखील काहीसा जोरदार पाऊस यवतमाळच्या आसपास आहे, बुलढाण्यामध्ये देखील आहे. त्यानंतर नगर आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील काहीशा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आहेत आणि किनारपट्टील देखील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या आसपास मुसळधार पाऊस बरसलेला आहे. सध्याची स्थिती जर आपण बघितली, जे तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत तर ते बीडमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, जोरदार गडगडाट देईल. त्यानंतर लातूर, त्यासोबत पुण्याच्या देखील काहीशा पूर्वेकडील आणि साताऱ्यामध्ये देखील. आणि या ठिकाणी खास करून पाऊस जोरदार चालू होता, काहीसा विरळल्यासारखा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे जे पाऊस देणारे ढग आहेत ते या ठिकाणी आता विरून गेलेले आहेत. या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडलेला आहे. यानंतर जर बघितलं रत्नागिरीमध्ये देखील आणि त्यासोबत रायगडमध्ये, नाशिकचा दक्षिणेकडील विभाग, त्यासोबत अहमदनगरचा पश्चिम विभाग, नाशिक पूर्व विभाग, धुळे दक्षिण आणि पूर्व विभाग, त्यासोबत जळगाव, छत्रपती संभाजीनगरचा देखील उत्तरेकडील विभाग, त्यानंतर जालना, बुलढाणा, त्यासोबतच परभणी, हिंगोली या ठिकाणी देखील तीव्र असे गडगडाटी पावसाचे ढग आहेत. खास करून बुलढाणा आणि बुलढाण्याच्या उत्तर आणि दक्षिण विभाग, परभणी या ठिकाणी बीडमध्ये चांगल्यापैकी तीव्र गडगडाटी पावसाचे ढग आहेत, जोरदार पाऊस देतील अशा प्रकारची ढगांची स्थिती आहे. यानंतर नांदेडच्या देखील काहीसा उत्तरेकडील विभाग, यवतमाळ, वर्धा आणि नागपूरमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. आणि काल जो आपण पावसाचा अंदाज दिलेला होता, खास करून या बेल्टमध्ये या ठिकाणी सातत्याने पाऊस कमी होतोय. अहमदनगरचा पूर्व विभाग आणि छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण पश्चिम विभाग, तर आज या ठिकाणी ढगांची निर्मिती चांगली असल्यामुळे या ठिकाणी देखील आज पावसाची शक्यता आहे. काही प्रमाणामध्ये विखुरलेल्या स्वरूपामध्ये जरी पाऊस या ठिकाणी होणार असला परंतु तरी देखील आज या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. काहीसे जे ढग असतील तर पुन्हा उत्तरेकडे सरकतील आणि काहीसा बाष्पाचा पुरवठा मुंबईपासून, रायगडपासून देखील या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. काहीशी ढग नाशिककडून देखील पुढे सरकतील, त्यामुळे हा जो बेल्ट आहे तर या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असणार आहे, खास करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. यासोबतच जो पाऊस असेल तर सातारा, त्यासोबत पुण्यामध्ये देखील सध्या चालूच आहे आणि पालघर, मुंबई, त्यासोबत ठाण्याच्या आसपास देखील काहीसा जोरदार पाऊस या ठिकाणी बरसू शकतो. नाशिकमध्ये देखील पश्चिमेकडील विभागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि जळगावच्या देखील काहीशा पूर्वेकडील विभागामध्ये जोरदार पाऊस बरसू शकतो. यानंतर परभणी, जालना या ठिकाणी देखील आज रात्री पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर अकोला, बुलढाणा आणि वाशिममध्ये देखील आज रात्री पावसाचा अंदाज असेल आणि बाकी ठिकाणी सध्या पाऊस चालूच आहे. आणि पूर्वेकडील जो भंडारा आणि गोंदियाचा विभाग आहे या ठिकाणी देखील आज रात्री पावसाची शक्यता आहे आणि नांदेडच्या आसपास चालूच आहे. त्यानंतर जर आपण उद्यासाठीचा हवामान विभागाचा अंदाज बघितला, जे प्रमुख इशारे आहेत त्यामध्ये पुणे आणि साताऱ्याच्या घाटामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह पाऊस होण्याचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे आणि मुंबई या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे. यासोबतच सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, जालना, अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्यामध्ये देखील हलका पाऊस होऊ शकतो किंवा एका दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो, अशा प्रकारचा एकंदरीत अंदाज आहे. आपला हवामान अंदाज उद्यासाठी जर बघितला तर <clears throat> विदर्भ आणि खास करून पश्चिमेकडे महाराष्ट्रामध्ये काहीशा जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. सुरुवातीला आपण पश्चिमेकडून जर सुरुवात केली तर किनारपट्टीपासून सिंधुदुर्ग, कोल्हापूर, त्यासोबत सांगली, सातारा, पुणे, त्यानंतर अहमदनगरचा देखील पश्चिमेकडील विभाग, त्यानंतर नाशिकचा देखील काहीसा दक्षिणेकडील विभाग आणि पालघर, ठाणे, मुंबई या ठिकाणी काहीसा जोरदार पाऊस उद्या बरसू शकतो. आणि ज्यामध्ये घाटापासून काहीसा पूर्वेकडे, घाटाचा थोडासा पूर्वेकडील विभाग आणि घाटाच्या आसपास काहीसे तीव्र या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असेल. मुंबईकडे देखील जोरदार पाऊस बरसू शकतो. या व्यतिरिक्त जे पावसाची काहीशी नोंद होऊ शकते, मध्यम ते काहीसा जोरदार एका दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. तर अहमदनगर, बीड या ठिकाणी देखील उद्यासाठी, त्यासोबत धुळे आणि नंदुरबार या ठिकाणी देखील शक्यता असणार आहे. यानंतर बाकीचा जर पाऊस आपण जर बघितला तर तो देखील विदर्भात आणि मराठवाड्याच्या आसपास म्हणजे जालना, त्यासोबत परभणी, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, त्यानंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या संपूर्ण ठिकाणी, अमरावतीपर्यंत, बुलढाणा संपूर्ण ठिकाणी उद्यासाठी काहीसा जोरदार पाऊस बरसू शकतो. यानंतर काहीसा पावसाचा जोर असेल तर तो छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील विभाग आणि जळगावमध्ये देखील काहीसा मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी काहीसा मध्यम पाऊस धाराशिव, त्यानंतर बीड, लातूर या ठिकाणी देखील बरसण्याचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी जे असेल तर गडगडाटी पावसाचे ढग विकसित होतील. छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल अशा ठिकाणी, परंतु अगोदर दिलेल्या ठिकाणी जास्तीत जास्त शक्यता असणार आहे. आणि काहीसा जोरदार पाऊस जर बरसला तर तो यवतमाळ आणि चंद्रपूरच्या देखील दक्षिणेकडील विभागामध्ये या ठिकाणी वातावरण तयार होईल. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा आणि 25 एप्रिलच्या तारखा देखील आपण चॅनल सबस्क्राईब करून नक्की बघा, ज्यामध्ये संपूर्ण मान्सूनमधील आपण कोणत्या तारखेला पाऊस कमी अधिक होण्याचा अंदाज आहे तो दिलेला आहे.